सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
येवला तालुक्यातील आडगाव येथे पिण्याच्या पाण्यासाठी व रेशन धान्य मिळावे यासाठी ग्रामस्थांनी सरपंच व ग्रामसेवकाला ग्रामपंचायत कार्यालयातच कोंडले. पाणीपुरवठा जोपर्यंत सुरळीत करत नाही तोपर्यंत सरपंच ग्रामसेवक यांना कोंडून ठेवण्याचा ग्रामस्थांचा निर्धार. राज्यात उन्हाचा तडाखा वाढायला सुरुवात झाली असून पिण्याच्या पाण्याची समस्या दिवसेंदिवस डोकेवर काढत आहे. nashikच्या येवला तालुक्यातील आडगाव या ठिकाणी गेल्या 10 ते 15 दिवसांपासून ग्रामपंचायतीने पाण्याचा पुरवठा न केल्यामुळे सणासुदीमुळे रेशन धान्य अद्याप न मिळाल्याने संतप्त झालेल्या नागरिकांनी सरपंच ग्रामसेवक यांना ग्रामपंचायतीच्या कार्यालयातच कोंडून घेतलंय. जोपर्यंत पाणी पुरवठा सुरळीत होणार नाही तोपर्यंत कार्यालयाचे कुलूप खोलणार नाही असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतलाय. मात्र ग्रामस्थांच्या पाणी पट्ट्या थकीत असल्यामुळे 38 गाव पाणी पुरवठा योजनेचे बिल न देऊ शकल्याने पाणी पुरवठा खंडित करण्यात आला असल्याची माहिती ग्रामपंचायत प्रशासनाने दिली आहे.
चंद्रकला साहेबराव घोडेराव, आडगाव. ह्या गावामध्ये 15 दिवस झाले पाणी नाही, पाणी नाही, तर त्यामुळे आम्ही या लोकांना सरपंचाला ग्रामसेवकला आम्ही आतमध्ये ठेवलं, टाळा लावून घेतलं.
38 गाव पाणी पुरवठ्याची थकबाकी झालेली आहे, पण इथल्या काही कनेक्शन धारकांनी अजून त्यांची जास्त थकबाकी असल्यामुळे आपण पाणीपट्टी 38 गाव पाणी पुरवठ्याला भरू शकलो नाही आणि त्यामुळे 38 गाव पाणी पुरवठ्याने मार्च निमित्त पाणी बंद केला असल्यामुळे हा प्रॉब्लेम उद्भवला. त्यांनी पाणी सोडल्यानंतर आपलं इथं पाणी वाटप सुरळीत होईल.
Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.